हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नव्याने सुरू होणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षा की जी सातवीसाठी होते, या सातवीसाठी लागणारा इंग्रजी विषयाचा अभ्यासक्रम. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. इंग्रजीचा अभ्यासक्रम जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्यायला कुठेही अडचण येणार नाही. आता यासाठी जर तुम्हाला इंग्रजीचा अभ्यासक्रम कळाला पाहिजे आणि त्यासाठीच आपला हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, आता इंग्रजीचा अभ्यासक्रम हा वेगवेगळ्या घटकामध्ये डिवाइड केलेला आहे आणि त्या प्रत्येक घटकामध्ये एक 5 ते 6 उपघटक देखील आहेत. आता त्यातल्या आपण पहिल्या घटकावर चर्चा करतोय, First unit, that is the vocabulary. आता व्होकॅबलरीचा अर्थ काय? शब्दसंग्रह किंवा शब्दसंपत्ती. तुमच्याकडे इंग्रजीची शब्दसंपत्ती भरपूर असेल तर तुम्हाला इथे कुठेही अडचण येणार नाही ह्या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग कोणते उपघटक आहेत त्यावर देखील आपण चर्चा करूयात. बघा, आता पहिला जो उपघटक आहे Writing words using clues. Okay, आता इथे काय केलं जातं, तुम्हाला एखादं क्लू म्हणजे एखादी काही माहिती पुरवली जाते, बरोबर आहे, किंवा कॉन्टेक्स्ट जो काही दिलेला असेल किंवा कंटेंट दिलेला असेल त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती दिली जाते आणि त्यावरनं तुम्हाला काय करायचंय तर तो शब्द कुठला असेल असा तुम्हाला प्रश्न विचारतात आणि ते सोपं आहे. पण त्यासाठी महत्त्वाचं काय, तुमच्याकडे शब्दसंग्रह असला पाहिजे, कारण आपल्याकडे शब्दसंग्रह जर असेल तरच तुम्हाला काय करणार आहेत, या प्रश्नांची उत्तरं सापडणार आहेत. म्हणजे थोडक्यात पहिला उपघटक असा आहे, काही माहिती तुम्हाला देतील आणि त्या माहितीवरून तुम्हाला काय करतील, एखादा शब्द सोडायला सांगतील किंवा एखादा पर्याय योग्य कुठला आहे तो शोधायला सांगतील. आता एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपण सांगूयात. बघा, आता एक सोपं काम आहे, मी एकदम सोपं उदाहरण तुम्हाला देते. घरामध्ये आपल्याला जर ज्यावेळेस स्वयंपाक करायचा असतो तर आपल्याला कापण्यासाठी एक वस्तू लागते, ठीक आहे ना. मग हे तुम्हाला इंग्रजीतून देतील आणि खाली ऑप्शन देतील मग तुम्हाला वेगवेगळे, आणि त्याच्यामध्ये एक ऑप्शन असणारे सुरी. मग तुम्हाला सुरीला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे माहिती पाहिजे, बरोबर आहे का. ज्याला ते माहीत असेल की नाईफ म्हणतात आणि मग तो पर्याय त्याचं बरोबर असणार आहे. तर अशा प्रकारचे तुम्हाला एखादा क्लू दिला जातो आणि त्या क्लूवरनं तो शब्द कुठला आहे तो शब्द तुम्हाला शोधायचा असतो. सोपा प्रश्न आहे, फक्त तुम्हाला इंग्रजीच्या शब्दांवर प्रभुत्व असलं पाहिजे, म्हणजेच थोडक्यात त्याचा मराठीमध्ये अर्थ कळाला पाहिजे. त्यानंतर दुसरा जो काही उपघटक आहे तो काय आहे बघा, सिंग्युलर प्लुरल म्हणजे एक वचन अनेक वचन. आता तुम्हाला माहिती आहे अनेक वचनाचे नियम आहेत, ते नियम ओ असेल शेवटी तर काय करायचं, यस असेल तर काय करायचं, बरोबर आहे का, ई असेल तर काय करायचं. तर हे जे काही नियम आहेत त्या नियमांचा वापर करून तुम्हाला एक वचनाचं रूपांतर अनेक वचनात करायचं आहे. आणि त्याचबरोबर opposite and similar meaning word म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द देखील तुम्हाला माहीत असले पाहिजेत, कारण त्यावर देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो उपघटक आहे तो वर्ड फॉर्मेशन म्हणजे शब्द निर्मिती करायची आहे तुम्हाला. मग शब्द निर्मितीवरती देखील तुम्हाला एका दुसरा प्रश्न पडू शकतो. त्यानंतर फ्रेजेस, वेगवेगळ्या फ्रेजेस असतात ते इंग्रजीमधल्या.
तर त्या फ्रेजेस देखील तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. तर फ्रेजेस म्हणजे काय? शब्दाचा अर्थ न घेता त्याचा अर्थ वेगळाच असतो. हा फ्रेजेसमध्ये त्याचा काय असेल, त्याचा अर्थ तुम्हाला कळाला पाहिजे आणि मग त्याचा योग्य पर्याय देखील तुम्हाला शोधता आला पाहिजे. आता यानंतर पुढे आपण येतो पाचव्या उपघटकाकडे. तो उपघटक आहे Writing one word substitute for the clues provided. आता इथंही तसंच आहे, तुम्हाला क्लूज जो देणार आहे आणि त्या क्लू म्हणजे जो काही इशारा दिलेला आहे, कोड्याचं जे काही तुम्हाला वर्णन केलेलं आहे त्यावरून एक असा योग्य शब्द त्याच्यावरून निवडायचा आहे. असा तो 5 नंबरचा उपघटक आहे. ठीक आहे, तर इथे आपले 5 उपघटक कुठले आहेत त्याबद्दल माहिती मिळून झाली. आता आपण जातो 6व्या उपघटकाकडे आणि तो आहे कुठला, तर फिगर ऑफ स्पीच, म्हणजेच काय, Simile, metaphor or what, personification or hyperbole. आता फिगर ऑफ स्पीच हा सोपा पार्ट आहे, जास्त काही अवघड नाही. त्यात ते थोडेफार नियम आहेत, ते नियम जर तुम्हाला समजले तर इथे देखील मार्क पाडायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर 7वा उपघटक आहे होमोफोन्स. होमोफोन्समध्ये काय असतं, उच्चार प्रोनाऊन्सिएशन सेम असतं पण त्यांचे स्पेलिंग वेगळे असतात आणि त्याचा अर्थ देखील वेगळा असतो. असे शब्दांची यादी तुम्हाला तयार करावी लागणार आहे आणि जर ही यादी तयार असेल आणि या प्रश्नांची तयारी झाली असेल तर तुम्हाला व्होकॅबलरीमधले जे काही मार्क्स असतील, किती भारांश आहे तर 16% भारांश आहे, याचा अर्थ 8 गुण घ्यायला काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, चला आता पुढच्या आपण घटकाकडे येतो. पुढचा घटक असा आहे तो म्हणजे वर्ड पझल. आता इथेही तेच आहे, वर्ड पझल जर तुम्हाला सोडवायचं असेल तर तुमच्याकडे शब्द संपत्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढी इंग्लिशची व्होकॅबलरी तुमची चांगली असेल ना तेवढे तुम्हाला इथे इंग्रजी विषयामध्ये मार्क पडणार आहेत. मग आता कुठले प्रश्न आहेत ते पण बघूयात आपण. बघा, पहिला प्रश्न आहे काय, तर क्रॉसवर्ड पझल्स अँड रिडल्स. आता क्रॉसवर्ड पझल्स म्हणजे काय, तर उभे आडवे तुम्हाला काय दिले जातात, कोडी दिली जातात आणि ती कोडी तुम्हाला सोडवायची असतात. रिडल्समध्ये पण तेच, तुम्हाला काही क्लूज देतात आणि त्या क्लूजवरनं तुम्हाला शब्द कोडी सोडवायचे असतात. ठीक आहे, त्यानंतर ग्रीडमध्ये पण काय होणार आहे, सेम तसंच असणार आहे. इथे वर्ड पझल आहेत, मग तुम्हाला काय करतील ते चौकटीमध्ये शब्द भरायला सांगतील किंवा मग 4 पर्यायापैकी एखादा अचूक पर्याय कुठला असेल तो शोधायला सांगतील. तर अशा या प्रश्नाच्यासाठी 8% भारांश दिलेला आहे, म्हणजे इथे मार्क तुम्हाला पडणार आहेत 4 आणि प्रश्न विचारतील साधारणतः 2. आता आपण जातोय तिसऱ्या घटकाकडे, तो म्हणजे लँग्वेज स्टडी. आता लँग्वेज स्टडीमध्ये तुम्हाला काय करणं आवश्यक आहे, तर लँग्वेज स्टडी म्हणजे काय, तर तुम्हाला इंग्रजी विषयाची जी भाषा आहे किंवा इंग्रजी भाषा आपण ज्यावेळेस लिहित असतो, बोलत असतो, त्याचे जे काही नियम आहेत, थोडक्यात म्हणजे काय, तर व्याकरणाचा भाग हा इथे तुम्हाला बऱ्यापैकी विचारला जातो.
मग कुठले कुठले घटक आहेत, त्यामधले उपघटक कोणते, त्यावर आपण चर्चा करूयात. बघा, आता पहिला उपघटक आहे सेंटेन्स फॉर्मेशन. म्हणजे काय, तर वाक्य निर्मिती. जशी आपण मराठीमध्ये वाक्यनिर्मिती करतो, कर्ता, कर्म, क्रियापदचा वापर करून, तसेच इंग्रजीमध्ये देखील आपण करत असतो. पण इंग्रजीमध्ये नियम थोडेफार वेगळे असतात. ते नियम जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला सेंटेन्स फॉर्मेशनमध्ये मार्क पडायला कुठे प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर दुसरा जो उपघटक आहे तो आहे टाईप्स ऑफ सेंटेन्सेस. म्हणजेच काय, वाक्यांचे वेगवेगळे प्रकार, हे देखील तुम्हाला माहीत असले पाहिजेत, बरोबर आहे का? म्हणजे काय असतात, प्रश्नार्थक काही वाक्य असतात. मग प्रश्नार्थकमध्ये पण पुन्हा काय असतात, ते वेगवेगळे टाईप पडतात की येस नो टाईप प्रश्न असतात. कधी कधी त्याचं उत्तर काय असतं, WH question आपण त्याला म्हणतो, त्या प्रकारचे देखील प्रश्न असतात. तर जे काही नेहमीचे जे काही मेन वाक्यांचे प्रकार आहेत ते तुम्हाला माहीत असले पाहिजेत, त्यावर प्रश्न विचारतात. त्यानंतर येतो पार्ट्स ऑफ स्पीच, बरोबर आहे. म्हणजे आपल्या जे काही भाषेसाठी, इंग्रजी भाषेसाठी जे काही महत्त्वाचे 8 जाती असतील शब्दांच्या, त्या जाती देखील तुम्हाला कराव्या लागतील. पार्ट्स ऑफ स्पीचची तयारी करावी लागेल, बरोबर आहे का? त्यानंतर येतं काय, तर मॉडल ऑक्झिलरीज. हाही सोपा प्रश्न आहे मॉडल ऑक्झिलरीजचा, फक्त तुम्हाला त्याचे नियम माहिती असले पाहिजेत. आणि त्यानंतर शेवटचा उपघटक येतो तो म्हणजे टेन्सेस. आणि त्यामध्ये कुठले प्रकार आहेत, सिम्पल, प्रोग्रेसिव्ह आणि परफेक्ट. आता हे 3 प्रकार तुम्हाला परीक्षेमध्ये विचारणार. आणि कोणत्या काळाचे, तर प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर, म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यांचे जे उपप्रकार पडलेले आहेत त्या उपप्रकारांचे जर तुमचे फॉर्म्युले तयार असतील, सूत्र तयार असतील, तर टेन्सेसमध्ये तुमचे मार्क जाणार नाही आणि खूप सोपं आहे ते, ठीक आहे. आणि याचा भारांश जो आहे तो आहे 24%, म्हणजे इथे मार्क पडणार असतील 12 आणि प्रश्न असतील 6, म्हणजे 6 प्रश्नांसाठी तुम्हाला हे 5 सब टाईप करावे लागणार आहेत, ठीक आहे. आता ह्यानंतर आपण जातो तो म्हणजे घटक नंबर 4. आणि घटक नंबर 4 जो आहे तो कुठला आहे, तर तो आहे बेस्ट ग्रामर. आणि त्याच्यामध्ये कुठला घटक आहे ग्रामरमध्ये, तर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस. म्हणजे काय, एखादं वाक्य तयार करण्यासाठी आपल्याला जे काही शुद्ध लेखनाचे नियम असतील किंवा आपण म्हणू शकतो ग्रामर, व्याकरणाचे नियम असतील, ते तुम्हाला वापरायचे असतील. आता कुठले कुठले त्यामध्ये उपघटक आहेत ते पण बघूयात. बघा, आता पहिला उपघटक आहे पंक्च्युएशन. म्हणजे तुम्हाला तिथे काय पाहिजे, व्याकरणामधील जे काही शुद्ध लेखनाचे नियम आहेत, स्वल्पविराम कधी असतो, पूर्णविराम कधी असतो, बरोबर आहे का? अवतरण चिन्ह म्हणजे काय, त्याला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो, बरोबर आहे. कॉमा म्हणजे स्वल्पविराम आहे, कधी देतो, पूर्णविरामाचे नियम काय, क्वेश्चन मार्क म्हणजे प्रश्नचिन्ह कधी असतं, तर हे तुम्हाला प्रश्न तिथे विचारणार, ठीक आहे. त्यानंतर दुसरा जो उपघटक आहे तो काय आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच.
आणि ओनली स्टेटमेंट म्हणजे काय, तर डायरेक्ट इनडायरेक्ट म्हणजे काय, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीने आपण जे बोलतो ते जे काही बोलण्याची पद्धत आहे त्याचे जे नियम आहेत सोपे आहेत, काही अवघड नाही. वेळ जरी कमी असेल तर तुम्ही थोड्या वेळामध्ये व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट केलं तर इथे सगळा पोर्शन किंवा सगळा सिलेबस तयारी करायला कुठेही जाणार नाही वेळ तुमचा, फक्त तुमच्याकडे वेळ हवा आहे आणि प्लॅनिंग हवं आहे. ठीक आहे. आता त्यानंतर तिसरा जो काही उपघटक आहे ग्रामरमधला तो आहे डिग्री आणि स्टेटमेंट. डिग्रीमध्ये काय, तर तुम्हाला डिग्रीमध्ये वाक्यांचे आपण काय करतो, वेगवेगळ्या पद्धतीने काय करतो, एकच वाक्य ते वेगवेगळ्या पद्धतीने मांडतो, बरोबर आहे का? तर त्याचे पण नियम आहेत, ते जर तुम्ही नियम नीट केले तर तुम्हाला डिग्रीमध्ये देखील प्रश्नांचे उत्तरं मिळवायला काही प्रॉब्लेम येणार नाही. याचा भारांश आहे 12%, म्हणजे इथे मार्क पडणार 6, याचा अर्थ प्रश्न असतील 3. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा चौथा घटक झाला ग्रामरशी रिलेटेड. आता आपण येतो पाचव्या घटकाकडे. पाचवा घटक कुठला आहे तो बघूयात आपण. बघा आता तो कुठला घटक दिसतो तुम्हाला, तर तो आहे क्रिएटिव्ह रायटिंग. आता क्रिएटिव्ह रायटिंग म्हणजे काय, तर एक आपण नेहमीच लिहिण्याची वाक्यनिर्मिती वेगळी, पण आपण काय करतो क्रिएटिव्हिटी वापरतो, स्वतःमध्ये वेगळं पण जे काय असेल ते आपण आपल्या वाक्यातून उतरवतो. मग आता ह्यामध्ये काय कुठल्या प्रकारचे प्रश्न येतील, तर बघा पहिला जो आहे उपघटक तो शॉर्ट नोटवर आधारित आहे. त्यानंतर दुसरा उपघटक डायलॉग म्हणजे संभाषणावर आधारित आहे. स्लोगन म्हणजे आपण काय करतो वेगवेगळे एखादे बघा स्लोगन निर्मिती केली जाते, म्हणजे आपण एखाद्या मोर्चाला वगैरे चाललो तर प्रत्येकाच्या हातामध्ये बॅनर असतात बघा, बरोबर आहे का? मग त्यासारखे स्लोगन्स असतात ते त्यावर देखील प्रश्न आहे. ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे जाहिरातीवर प्रश्न असतील, न्यूज म्हणजे बातम्यांवर प्रश्न असतील, ईमेल आहे, ईमेलवर आधारित देखील प्रश्न आहेत, वेबसाईटवरती प्रश्न आहेत आणि स्टॉक एक्सप्रेशन्सवरती देखील प्रश्न आहेत. तर असे एकंदरीत 8 उपघटक आहेत की ज्याच्यावरती 16% भारांश निश्चित केला आहे आणि 16% भारांश म्हणजे मार्क असतील 8 आणि प्रश्न विचारतील 4. ठीक आहे. आता शेवटच्या उपघटकाकडे आपण येतोय. दोनच उपघटक आहेत, अगदी छोटे आहेत, कुठले आहेत ते पण बघूयात आपण, लगेच चर्चा करूया त्याच्यावरती. बघा आता सहावा जो तुमचा घटक आहे तो आहे रीडिंग स्किल म्हणजे वाचन कौशल्य. आता वाचन कौशल्य तुमच्याकडे किती आहे, हे तुमचं जे काही कौशल्य आहे ते कसं शोधणार आहे, तर तुम्हाला एक प्रोस देणार आहे, म्हणजे एखादा उतारा देतील 60 ते 70 शब्दांचा आणि त्यावर प्रश्न असतील. याचा भारांश आहे 20%. 20% म्हणजे साधारण काय असणार आहे, इथं 10 गुण पडू शकतील आणि 10 गुणासाठी 5 प्रश्न विचारतील, 4 ते 5 प्रश्न इथे असणार आहेत. त्यानंतर शेवटचा जो काही उपघटक राहतो तो आहे कुठला राहतोय बघा, मिसॅलेनियस राहतो. आता ह्याच्यामध्ये काय विचारणार आहेत, तर गेम्स आहेत आणि क्लॉक्स यावर आधारित प्रश्न आहेत, म्हणजे घड्याळ आणि जे काही गेम्स आपले खेळ असतात ते त्यावर आधारित इथे प्रश्न असतील. आणि साधारण या प्रश्नांचं जे काही वेटेज आहे किंवा त्याचं जे काही भारांश निश्चित केलेला आहे तो आहे 4%. 4% भारांश म्हणजे काय असणार आहे, तिथं 2 गुण असतील आणि याचा अर्थ एक प्रश्न तुम्हाला इथं परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा इंग्रजीचा इयत्ता 7वीचा अभ्यासक्रम आहे. जरी बघताना तुम्हाला छोटासा वाटला तरी भरपूर अभ्यासक्रम आहे, पण प्लॅनिंग करून जर तुम्ही व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करून जर हा अभ्यास पूर्ण केला तर इंग्रजी विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क पडायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. भेटूयात आपण पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.